चला, महारुद्र आणि सुबोध. चालू सीजन पासून कर्नाटकला एक नवीन नियम आलाय सुदर्शन. हा टॉस उडवून 2 मिनिटं खाली बसवणार, जो जिंकेल त्याच्या विरोधकाला. नाही झाला तर पुन्हा ते दुसऱ्याला बसवणार, पण मग कुस्तीचा निकाल काढणार. तुम्हाला परवडत असेल तर बघा दोघ जण, नाही तर तोही आम्ही अप्लाय करणार. मग आता एवढं इनाम देणार तर कुस्ती अशी सोडणार नाही, नोंद घ्या. सुबोध आणि महारुद्र डोक्याला डोकं नका लावू, कुस्ती करा. जो जिंकेल टॉस त्याच्या विरोधकाला 2 मिनिटं खाली बसवणार. 2 मिनिटात त्याच्याकडनं काही नाही झालं तर पुन्हा एकदा त्याच्या विरोधकाला जो वर होता तो खाली बसणार आणि पुन्हा वरचा खालचा वर डाव करणार. त्याला पर्याय नाही, कारण कुस्ती गतिमान असायला हवी. आणि या वर्षीपासून अजून एक नवीन नियम येणार आहे. मैदानी कुस्तीमध्ये 10 मिनिटात कुस्ती निकाली झाली तर पूर्ण इनाम मिळणार. 10 ते 15 मिनिटात कुस्ती निकाली झाली तर 80% इनाम मिळणार. पुढे 5 मिनिटं गेली तर पुन्हा 20% कमी होणार. नोंद घ्यायची पहिल्यांदा, यंदा ते लागू होणार, हे बी डोक्यात ठेवा. गतिमान कुस्ती नाना होणार आहे मैदानीसाठी. तो नियम आता पुण्यात आपल्याकडे चर्चा तीच चालू आहे, आता तेच लागू करायचंय. हा, लाख लाख 2-2 लाख रुपये हे वन साइड पैलवानांना दिले जातात. एवढं सोपं नाही, जेवढं पोस्टरवर टाकले तेवढं दिलं जातं, हे डोक्यात ठेवा. फार कमी मैदान असतात 50 देऊन लाख टाकणारी. त्याच्यामुळं पैलवान मंडळी नोंद घ्या, गतिमान जो कुस्ती करेल तो 100% इनाम घेऊन जाणार. शबास सुबोध आणि महारुद्र. महारुद्र आणि सुबोध दोघ जण नोंद घ्या. 5 मिनिटाचा वेळ आहे तुमच्याकडं. जर काही नाही घडलं तर 5 मिनिटानंतर टॉस उडवून जो जिंकेल त्याच्या विरोधकाला खाली बसवणार, हे डोक्यात ठेवा. चला कुस्ती करा. रुपयाचं नाणं सुट्ट ठेवा आता. हा हा, काढा खिशात सुट्ट. हा शबास.
बऱ्याच मैदानांमध्ये तो निर्णय मला वाटतं श्रावण महिन्यामध्ये बार्शी मुक्कामी वैरागला तो निर्णय पुन्हा एकदा तोच नियम कर्नाटकचा तिथं पण लावला होता. पृथ्वीराज मोहोळच्या आणि पृथ्वीराज पाटीलच्या कुस्तीमध्ये सुद्धा रात्री 2:30 वाजता कुस्ती संपली होती ती. हा वैरागला. हा घ्या तुम्ही टॉस उडून घ्या, घ्या सिधू घे, घ्या दोघांनाही सांगा. हा 2 मिनिटं. हा त्याला विचार पहिले छप्पा काटा कुणाचा. हा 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 जो जिंकेल त्याच्या विरोधकाला खाली बसव म्हणा. कोण जिंकलं? हा सोबत बसा महारुद्र, चला खाली माती घ्या दोघ जण, चला. कुस्तीचा निर्णय निकाल लागला. 2 मिनिटाचा वेळ सर लावा, तुम्ही स्टॉपवॉच लावा आता. आणि कुस्ती चालते तेवढं स्टॉपवॉच चालेल, नोंद घ्यायचं. हा चला दोघं पण घ्या मातीत. महारुद्र बसा खाली, चला. हा हा शबास. 2 मिनिटाचा वेळ लावलेला आहे. शबास. घुटना ठेवला इकडं सुबोध पाटलाला. ज्याचं नशीब ज्याच्या बाजूला, ज्याचा कुस्ती मेहनत आहे त्याच्या बाजूला निर्णय जाणार. 2 मिनिटात तो नाही पडला तर हा खाली बसणार, तो वरून त्याला पाडायला सुरुवात करणार. साधा नियम. जरा टाळ्या वाजवा केडगावकरांसाठी. एक चांगला नियम आपण इथं पुन्हा एकदा चालू केलेला आहे. शबास. घुटना ठेवला सुबोध पाटलाला, टाळ्या करा त्या महारुद्रासाठी सुद्धा. एवढं सोपं आहे. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. याच साठी केला होता अट्टहास. बाप रे बाप. ओ आणि इकडं सुबोध पाटील विजय झाला, टाळ्या करा. हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पलन अभिजित गटकेचा बट्टा. दोघांनाही पलन हर्षवर्धन कोतकर यांचे 500-500 रुपये. चला 1 नंबरचे पलन, पलन प्रकाश.